इलेक्शन कमिशनने महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये घोटाळा केलाय बोलतात आहेत आजही बोलतात आहेत परंतु हा विषय कोर्टामध्ये गेल्याशिवाय त्याचा निकाल लागेल अशी परिस्थिती नाही आम्ही कोर्टामध्ये जात असताना नोव्हेंबर महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस ला चोवीस ला पत्र लिहिलं होतं या सर्व राजकीय पक्षांना ते आपण एकत्र गेलो तर, तर आपल्याला असणार निकाल त्या ठिकाणी येऊ शकतो याच कारण की आरटीआय मध्ये इलेक्शन कमिशनने असं कळवलंय की आमच्याकडे कुठलाही रेकॉर्ड नाही सहा नंतरच झालेलं मतदान जे आहे हे महत्वाचं आहे आणि त्याला करताना एक वेगळी पद्धत त्या ठिकाणी करावी लागते ती पद्धत त्यांनी पाळली आहे का हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे तो पाळला नसेल तर इलेक्शन रद्द करता येतात ता असा त्याच्यातला भाग आहे कालच राहुल गांधींनी कर्नाटक मधल्या असणाऱ्या एका मतदारसंघातला अनालिसिस करून सांगितलं की एवढे असणारे बोगस आहेत अशी परिस्थिती आहे माझ स्वतःच म्हणणं आहे की त्या काँग्रेस पक्षाने चांगलं काम केलं परंतु त्याला असणारं उलट उत्तर त्या ठिकाणी देण्यात आलं इलेक्शन कमिशन मार्फत की तुम्ही हे जे म्हणताय ते अफिडेव्हिट वरती दाखल करा आता पाहायचं आहे की राहुल गांधी आणि काँग्रेस पक्ष ऍफिडेव्हिट वरती त्यांनी डिक्लेअर केलेली माहिती ते दाखल करतात आहेत का काँग्रेस पक्ष आणि इतर या सगळ्यांना माझं असं आव्हान आहे की मुंबई हायकोर्टाने आम्ही याचिका दाखल केली होती ती फेटाळली त्याच्या संदर्भात आम्ही असताना सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलो आहोत पुढच्या आठवड्यापर्यंत ती ऍडमिशन साठी येईल अशी परिस्थिती आहे या अपीलमध्ये इतर सगळं पक्ष इंटरविनर म्हणून जर आले तर त्याला असणार एक वजन येतं पक्षांना जे मांडायचं आहे राजकीय पक्षांना जे मांडायचं आहे पब्लिकली जे मांडतात त्याच्यापेक्षा कोर्टामध्ये मांडण्याची त्यांना असणारे एक संधी आहे कोर्टामध्ये मांडण्याची त्यांना असणारे संधी आहे आणि या प्रश्नावरती कोर्टच निर्णय घेऊ शकतं अशी अशी परिस्थिती आहे आणि म्हणून मी ते सकाळी ट्विट केलं होतं की राहुल गांधीने हा इशू आम्ही जे अपील केलेले आहे त्या निमित्ताने त्यांना एक संधी आहे पुन्हा कोर्टात येऊन आपलं म्हणणं मांडण्याची त्या संधीचा त्यांनी असा फायदा घ्यावा आणि म्हणून ते ट्विट आम्ही केलं होतं आपण आता विचार याच्यावरतीच विचारा सर इतर पक्षांनी तुम्ही आवाहन करता की इतर पक्षांनी सुद्धा येतात की निश्चित त्यांनाही सुद्धा संधी असेल कारण की सगळ्या पक्षांना संधी आहे इंटरव्हिनर होण्याची सं, सगळ्यांनाच संधी आहे ते कोर्टाला रिक्वेस्ट करू शकतात पण त्याच्यामधून काही निर्णय वेगळा येईल असल्यास तुम्हाला शक्यता वाटते ठीक जिथे इलेक्शन कमिशन यांनी स्वतःहून म्हटलेलं आहे की आमच्याकडे कुठलीही कागदपत्र आम्ही ठेवलेली नाहीत त्याच्यामुळे शहात्तर लाख मत झाली याच्यावरतीच प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी येतो आणि शहात्तर लाख मत मतदानाचा रेकॉर्डच नसेल तो आमच्या दृष्टिकोनातून मग ही सगळी इलेक्शन प्रोसेस फ्रॉड आहे आणि इलेक्शन हे फ्री अँड फेअर झालं पाहिजे हे बेसिक फीचर ऑफ द कॉन्स्टिट्यूशन असं कोर्टाने त्या ठिकाणी ठरवलेलं आहे त्याच्यामुळे इलेक्शन फ्री आणि फेअर हे झालं नसेल तर ते रद्द केल्याशिवाय दुसरा मार्ग नाही असं आम्ही कोर्टापुढे मांडतो तर आता हे राहुल गांधी पत्रकार झाला म्हणून मी मग म्हटलं की त्यांचं लगेच उत्तर आलं की तुमचं म्हणणं अफिडेव्हिट वरती मांडा आता अफिडेव्हिट वरती मागण्याची प्रथा आहे की नाही हा एक वेगळा भाग आहे त्याच्यामध्ये तेव्हा दुसरी संधी आम्ही असं म्हणतो राहुल गांधींना या अपील आम्ही जे केलेले सुप्रीम कोर्टामध्ये तिथे आहे त्यांच्याकडे बॅटरी ऑफ लॉयर्स आहेत ते तिथे असं हजर राहून तिथे आपलं म्हणणं मांडू शकतात पण आपल्याला वाटतं राहुल गांधी केली आम्ही आवाहन करण्याचा आमच्या हातात आहे आम्ही असणार आव्हान करणार आता जॉईन व्हायचं की ना जॉईन व्हायचं हे त्यांनी ठरवायचं आहे मतदारसंघ निवडला माझं म्हणणं की ती करण्याची गरज नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय याच कारण की शहात्तर लाख मतदान हे मतदान ची वेळ संपल्यानंतर झालेलं आहे इलेक्शन कमिशन स्वतःच म्हणत आहे त्याच्यामुळे ते शहात्तर लाख मतदान घ्यायचा मतदान अधिकार देण्याच्या अगोदर काही सोपस्कार त्या ठिकाणी करावे लागतात आणि त्याच संदर्भात आम्ही असणार माहिती मागितली होती त्याला उत्तर असं आलंय की आमच्याकडे ती माहिती नाही त्याच्यामुळे प्रश्न उपस्थित राहतो की शहात्तर लाख मतदारांनी टाकलेत की कोणी टाकलेत हेच इलेक्शन कमिशनला जर माहीत नसेल तर हे इलेक्शन खोट आहे असंच त्या ठिकाणी धडण्याच्या पलीकडे मार्ग राहत नाही तर कालच्या पत्रकार परिषद असं देखील दाखवलं की एकाच व्यक्तीचं तीन चार वेगवेगळ्या ठिकाणी एक शून्य घराचा पत्ता त्याच घरात सत्तर ते ऐंशी लोक दाखवले असं देखील राहुल गांधी सांगितलंय तर शक्यता आहे मी नाकारत नाही त्या गोष्टींचा तर याचिका जेव्हा मुंबई हायकोर्टात होती तेव्हा पण तुम्ही इन्व्हाइट केलं होतं तेव्हा नाही आले आता काय संधी आहे माझं म्हणणं त्यावेळेस आले नाहीत हे बरोबर आहे आता त्यांनी असणार एका मतदारसंघामध्ये मतदारसंघावरनं असणार उघड उघड इलेक्शन कमिशनची भांडणच विकत घेतलेलं आहे तर आता ते पूर्णत्वाला घेऊन जायचं असेल तर महाराष्ट्राचं हे जे अपी, अपील आहे त्याच्यावरनं तुम्हाला करता येतं जेव्हा निकाल लागला होता विधानसभेचा तेव्हा गांधी म्हणले होते की निकालामध्ये तेव्हा शरद पवारांचं की आपण निकालाचं विश्लेषण केलं पाहिजे उपस्थित काही माणसांवर टाळलेलं आहे गरज वाटत नाही बोलायची त्यानंतर काही लोकांनी बोला काही लोकांनी निवडणुकीनंतर आम्ही पुन्हा त्याची मतमोजणी करावी अशी मागणी केली होती काही दिवसाचा कालावधी गेल्यानंतर परत मागणी सोडून दिली असं सो देखील घडलंय घडले ना काही जण कोर्टातही गेले होते पण त्यांनी ते प्रेस केलं नाही त्यांचं लावून झालं की सुरुवात करतो नाही झालं का सुरुवात करू घेत अच्छा अच्छा विचार बॅलेट पेपर बॅलेट पेपरचा वापर होणार नाही बॅलेट पेपरचा नाही वापर होणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे पुन्हा मी असं म्हणेन की विरोधी पक्षांना आज एक संधी आलेली आहे की सुब्रमण्यम स्वामीच्या केसमध्ये व्ही व्ही पॅट वापरावं आणि ते वापरणं गरजेचं आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय सर्व राजकीय पक्ष एकत्र आले तर इलेक्शन महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशन जे आहेत त्यांना विचारण्यात येऊ शकतं की तुमच्याकडे जर व्हीव्हीपॅट नसेल तर व्हेरिफिकेशनच होत नाही आणि व्हेरिफिकेशन होत नाही यामुळे तुम्ही असणारा बॅलेट पेपरवरती ह्या इलेक्शन घ्या हा आग्रह सगळे राजकीय पक्ष एकत्र करून गेले तर इलेक्शन कमिशनवरती प्रेशर येऊ शकतं आणि तो ते निर्णय घेऊ शकतो आता हे सगळे एकत्र येणार का हा मोठा प्रश्न आहे तिकडे सर दिल्लीत तर इंडिया बैठका चालू आहेत एकत्र येण्याचं तिकडे दिसत आहे तुम्हाला असं काही वाटत की फक्त नुकत्या बैठका होतात मात्र कोणी एकत्र येत इलेक्शन आलं की आपल्याला कळेल हिंदी एक मिनट एक कांग्रेस पार्टी की तरफ से कल राहुल गांधी ने कर्नाटक की एक असेंबली कॉन्स्टिट्यूंसी में कितने वोट डुप्लीकेट है इसके बारे में एक विवरण दिया इस बात के हम लोग सराहना करते हैं कि किसी न किसी तरह से हर राजनीतिक दल जो है वो इलेक्शन कमीशन मैनेज हो चुका है और सही तरीके से कानूनी तरीके से उनका बर्ताव नहीं है ये दिखाने की कोशिश चल रही है हम कांग्रेस पार्टी की ओर से ये ये उनको बताना चाह रहे हैं कि मुंबई हाई कोर्ट का जो फैसला आया उस फैसले के खिलाफ हम लोग सुप्रीम कोर्ट गए हैं हो सकता है कि अगले हफ्ते उसकी सुनवाई शुरुआत हो और राजनीतिक दलों से हमारी एक अपील है कि अगर आप लोग उसमें सहयोग सहयोगी हो हो जाते हो और विनर एप्लीकेशन के माध्यम से हमको भी अपनी बात रखनी है तो हो सकता है कि कोर्ट उनको परमिशन दे और वो अपनी बात एक रख सकते ऐसी एक परिस्थिति है मैं ये मान के चलता हूँ कि ये लड़ाई रास्ते की लड़ाई नहीं है कोर्ट की लड़ाई है लोग जागरूकता अगर करना है तो मेरे की अवेयरनेस होना जरूरी है लेकिन निर्णय अगर लेना है तो कोर्ट के माध्यम से ही निर्णय हो सकता है और इसलिए ये कोर्ट का मामला जहां तक है वहां तक मैं इतना ही कहूंगा कि इलेक्शन कमीशन ने जो 76 लाख वोट इलेक्शन बंद होने के बाद हो गई है उसके बारे में जब विवरण मांगा था तो उन्होंने कहा कि हमारे पास इसका कोई रिकॉर्ड नहीं है अगर रिकॉर्ड नहीं है तो इसका मतलब यही है कि ये फर्जी वोटिंग है और इस फर्जी वोटिंग को अगर कोर्ट के सामने ले आए तो हो सकता है कि कोर्ट जो है ये इलेक्शन को रद्द करे ऐसी एक परिस्थिति है इसलिए हम लोग ने कांग्रेस पार्टी और तमाम पार्टियों को दोबारा लिखने जा रहे हैं कि भैया ये अपील सुप्रीम कोर्ट में पेंडिंग है आप लोग अभी तक इस पे सहयोगी नहीं है इंटरवीनिंग एप्लीकेशन डाल के आप इस पे सहयोग देंगे।, देंगे ऐसे उम्मीद मैं उनसे करता हूँ